हाय गाईस सगळ्यांना. तर आज आहे दुसरा दिवस आणि शंभूची आमच्या तब्येत पण अजून पण काय एवढी बरोबर नाही आहे. हे बाळा उठ ना, उठ उठ. तो बिर्याणी केली तुला, चल. तू म्हणला ना बिर्याणी खायची मला, हां चल. खाल्लंच नाही त्याने आज, आज तर काहीच खाल्लं नाही दिवसभर. हां म्हणजे आज रविवार आहे तरी पण म्हणजे त्याला कालची शिळी पोळी राहिलेली, त्याला म्हणलं खातो का शेंगदाण्याची, त्यानं ती पण नाही आज खाल्ली, कालच खाल्ली. भेळ आणली होती मी सकाळ सकाळ आणि तो म्हणला होता की नाही का बिर्याणी खायची म्हणून सकाळ सकाळ चिकन आणलं होतं त्याच्यासाठी. तर मी बिर्याणी केली आणि भाजी पण केली तुझ्यासाठी, का नाही बाळा? तुझी तर आज बिर्याणी केली. उठ. आणि आता त्याला सकाळी औषध पाजले, तर आता औषध नाही दिलं, गोळ्या दिलेल्या आहेत, कारण ते औषध पितच नाही, गोळ्या खातोय. तर आता गोळी चारायची त्याला आणि खायला घालायचे. चल उठ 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 ना मग. दिवसभर झोपलायचं आज, दिवसभर. आज रविवार असून काहीच खाल्लं नाही. उठ, तापच राही नाही त्याचा, तापलाच काही. उठ उठ ना उठ.
रविवार दिवसभर खात असते.
पाटीलवर असतं त्याचा आज. पण आज आज जरा ही झाले, आज त्याचा लय मूड हाप आहे, अंधक दिसते. चला मी शंभूसाठी काय बनवले दाखवते. चल उठ. बघा अशी बिर्याणी बनवली, चाकलं होतं आत्ताच काढले ताट. आणि इथं रसाभाजी बनवली थोडीशी. आता हे संध्याकाळचं जेवण आहे सगळ्यांचं. उकळती अजून म्हणून तरी तरी दिसेना. आणि इथं बिर्याणी, हिरव्या मिरच्या नव्हत्या, गेल्या रविवारच्या होत्या, पिकलेल्या होत्या त्याच टाकल्या, बाकीचा मसाला टाकला सगळा, कोथिंबीर नव्हती. ठीक आहे म्हणलं आता अजून बाजार आणायचा आहे, मग म्हणलं जाऊ द्या. इथं रसा तर 2-4 भाकरी टाकून घेते मी आता. हाय गाईस, तर झालं बघा आपला स्वयंपाक झाला, आज लवकरच झाला, कारण मी मग 4 वाजता सगळा स्वयंपाक करून गेले होते बाजारला. बाजारातनं मेथी आणि कोथिंबीर काढून ठेवलेली, बाकीचा बाजार आहे ह्याच्यात, वांगं बटाटं टमाटं काय काय आहे. आणि मग आल्या आल्या तिकडनं 4 गरम गरम भाकरी केल्या, एक भाकर अशा कडक व्हायला ठेवलेली तव्यात. आणि इथं बघा अशा 4 भाकरी केल्या, ही भाजी अशी मस्त, आणि इथं आपला बिर्याणी भात गरमच आहे मागाचा स्वयंपाक अजून. आणि इथं आमचा शंभू जेवतोय. इथं कांदा लिंबू काकडी मस्त असं चिरून ठेवलेले. तर या सगळेजण जेवण करायला. आणि कसं काय आमच्या जेवणाचा बेत वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तिची भाजी पण तोंडी लावाय ठेवलेली मध्ये मध्ये त्याच्यात.
तर चला घेतो आम्ही जेवून आता. चिकनची भाजी आहे मस्त अशी. तर मी आज चिकन बनवणार नव्हते बरं का, पण खरं तर शंभू आजारी होता म्हणून बनवले. पण शंभूचं नाव आणि आमचं गाव चाललंय, असं काम चाललंय. तर शंभूला आता जरा बरं आहे. मगाशी औषध पाजलं 5 वाजता.
तुला दाखवू ते कसं करतो.
5 वाजता परत औषध पाजलं, त्याला जेवाय घातलं आणि गोळी पाजली. हां, तेच औषध घातलं, गोळी पाजली, गोळी चारली आणि जेवाय घातलं. हां, आणि मग आत्ता बाजारात नेलता, जरा फिरवून आणला, जरा बाजारात त्याला घेतली वही पेन, मग खुश झाला, जरा बरं वाटायला लागले. त्यातले त्यात नॉर्मली पण ताप आहेच बारीक, ताप काय उतरा नाही त्याची. बघू आता उद्याच्याला दवाखान्यात नेते अजून. तर चला मी घेते जेवण करून. इथं आमच्या जेवणाचा बेत. शंभूजी बाप्पा काय अजून आलेले नाही, संध्याकाळच्या 7:30 वाजलेले आहेत, तर अजून आले नाहीत ही. आता असं रविवारचं काय ह्यांचा पाटीलवार असतो, सकाळी 6ला जातो गडी, संध्याकाळी मला वाटते 10 अंदाज धरा, 9:30 9:45 10ला येतात. तिथून पुढं मग जेवणं हे त्यांचं जेवण, तोंड हातपाय धुणं, त्यांचे त्यांना उशीर लागतो. तर चला मी घेते जेवण करून. आणि आजच्या जेवणाचा बेत कसं काय वाटतो आणि आमच्या शंभूचं दुखणं बी कसं काय वाटते, तापीला अजून काय आजार असेल तर मला सांगा. त्याची तापच 3-4 दिवस झालं तापच उतरत नाही. तसं मी दवा डॉक्टर केलं आहे आणि मिठाच्या पट्ट्या पण केल्यात. तर बघू आता. पुदिना आणायचा होता, त्याला पुदिन्याने पण ताप राहतो, पण पुदिना बाजारात मला जास्त दिसला पण नाही आणि ध्यानात पण नव्हतं, दिसल्यावर ध्यानात राहतं. तर बघू उद्याच्याला पण बाजारात गेल्यावर. तर चला बाय, गुड नाईट. घेते मी जेवण करून. मी सकाळपासून जेवण नाही केलेलं, या तुम्ही पण जेवायला. आणि बाय, गुड नाईट. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. चला बाय.